विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. दोन दिवसापूर्वी अधिवेशनामध्ये चर्चा करताना माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्यामध्ये 10,500 पदे रिक्त आहेत आणि लवकरच ती आपण भरणार आहोत अशी घोषणा केली. म्हणजेच आता पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारे आपल्या ग्राउंडच्या प्रॅक्टिसमध्ये किंवा अभ्यासामध्ये खंड पडू न देता जोरदार तयारी करायची आहे, कारण पोलीस होण्याची पुन्हा एकदा आपल्याला सुवर्ण संधी आहे. त्यातच नागपूर पोलीस दलाच्या अनुषंगाने एक महत्त्वाची न्यूज आपल्या समोर आलेली आहे. नागपूर पोलीस दलामध्ये 2558 नवीन पदांची आवश्यकता आहे अशी ही बातमी आहे. तीच बातमी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक माहिती आपल्याला सांगतो. पोलीस भरतीच्या दृष्टीनं इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती संपूर्ण पोलीस भरतीचा जे बुक किट आहे ते संपूर्ण बुक किट तुम्हाला घरपोच उपलब्ध होणार आहे. ही बॅच तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ॲप्लिकेशनवरती उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं पोलीस भरतीची आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहे. दोन्ही बॅचमध्ये PDF स्वरूपामध्ये नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, फ्री वीकली टेस्ट आहेत. आता नागपूरला 2578 नवीन पोलीस पदे हवीत, ही आहे हेडिंग. हायकोर्टाने विचारले गृह विभागाचा निर्णय काय? हायकोर्टाने स्पष्ट शब्दामध्ये आदेश दिलेले आहेत की हे जे नवीन 2558 पोलीस हवे आहेत या संदर्भातला रिपोर्ट ऑलरेडी गृह विभागाला सादर केलेला आहे. गृह विभागाचं नेमकं म्हणणं काय याच्यावरती आणि काय प्रक्रिया आता त्यांनी केलेली आहे या अनुषंगानं ही माहिती हायकोर्टाने विचारलेली आहे. बघा, संपूर्ण बातमी आपण समजून घेऊया. काळाच्या ओघात आमूलाग्र बदललेल्या परिस्थितीमध्ये जबाबदारांना न्याय देण्याकरता नागपूर पोलीस आयुक्तालयाला 391 म्हणजे शहराला 391 तर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाला 2187 नवीन पदांची गरज आहे. या संदर्भात पोलीस महासंचालकांनी गृह विभागाला प्रस्ताव सादर केलेला आहे. आता या नवीन पदांच्या निर्मितीबाबत आपले जे पोलीस महासंचालक आहेत यांनी गृह विभागाला ऑलरेडी रिपोर्ट किंवा प्रस्ताव दिलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सोमवारी ही बाब लक्षात घेता गृह विभागाद्वारे या प्रस्तावावर घेण्यात आलेला निर्णय येत्या 28 एप्रिल पर्यंत रेकॉर्डवर आणण्याचे निर्देश सरकारी वकिलाला दिले आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, 28 एप्रिल पर्यंत त्यांनी काय सांगितलं, 28 एप्रिल पर्यंत आम्हाला माहिती हवी आहे किंवा नेमकी काय प्रक्रिया चालू आहे हे सगळं हायकोर्टाच्या समोर ठेवायचं आहे असं हायकोर्टाने सरकारी वकिलाला सांगितलेलं आहे, हे लक्षात घ्या. मग आता पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गत नागपूरचं जे पोलीस अधीक्षक कार्यालय आहे त्या अंतर्गत 22 पोलीस ठाणे व 6 उपविभाग, तर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत 36 पोलीस ठाणे व 5 उपविभाग कार्यरत आहेत. ग्रामीणच्या 2187 नवीन पोलीस कर्मचाऱ्यांच्या वेतनावर वार्षिक 234,15,65,256 रुपये, तर शहराच्या 391 नवीन पोलीस कर्मचाऱ्यांच्या वेतनावर वार्षिक 17,09,17,320 रुपये खर्च अपेक्षित आहे, असेही गृह विभागाला सांगितलेलं आहे. मग आता एक जनहित याचिका प्रलंबित आहे, त्यामध्ये पण हे प्रश्न आहेत की रोडवरील खड्डे प्राणघातक अपघातांसाठी कारणीभूत ठरत असल्यामुळे उच्च न्यायालयाने 2020 मध्ये स्वतःच फौजदारी जनहित याचिका दाखल करून घेतलेली आहे आणि अपघात थांबवण्यासाठी पोलिसांचीही आवश्यकता आहे, उपाययोजना करण्याची गरज आहे, परंतु मनुष्यबळाअभावी पोलीस विभागाला प्रभावीपणे कर्तव्य बजावणे अशक्य होत आहे. मग या जनहित याचिकेच्या अनुषंगानेच या नवीन पदांच्या निर्मितीबाबतचा प्रश्न हायकोर्टाने विचारलेला आहे, त्यावरती आता गृह विभागाला उत्तर पण द्यायचं आहे, हे लक्षात घ्या. आता यामध्ये शहरामध्ये जे आवश्यक पद आहेत नागपूरमध्ये ते आहे सहाय्यक उपनिरीक्षकची 6 पदं आहेत, पोलीस हेड कॉन्स्टेबलची 42 पदं आहेत, पोलीस कॉन्स्टेबलची 207 पदं आहेत आणि पोलीस अंमलदारची 126 पदं आहेत, सॉरी 136 पदं आहेत. आता ग्रामीणची पदं बघा, पोलीस निरीक्षक 16, सहाय्यक पोलीस निरीक्षक 37, पोलीस उपनिरीक्षक 158, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक 246, पोलीस हवालदार 691 आणि आपल्या दृष्टीने महत्त्वाचं पद म्हणजे पोलीस शिपाई 1039 पदं जी आहेत ती नवीन निर्मिती करायची आहे. ही नवीन पदांचं आहे. यामध्ये 2025 पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांचा पण समावेश केला जाणार आहे आणि मग जाहिरात निघणार आहे, हेही लक्षात घ्या. त्यामुळे पदांची संख्या ही जास्तच असणार आहे. आता परवाच्याच दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेमध्ये बोलताना ही घोषणा केलेली आहे की राज्यामध्ये 10,500 पदं रिक्त आहेत आणि आता आपण लवकरच नव्यानं पदभरती करत आहोत. ऑलरेडी मागच्या 3 वर्षामध्येही जवळपास 35,000 पदंही भरलेली आहेत आणि आता आपण परत एकदा 10,000च्या आसपास ही भरती प्रक्रिया करत आहोत. रिटायरमेंटशी मॅच होणारी भरती आपण करणार आहोत असंही माननीय मुख्यमंत्री म्हणलेले आहेत. आणि मागच्या काही दिवसांमध्ये आलेल्या वृत्तपत्रांच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर पावसाळ्याच्या पूर्वी मैदानी चाचणीचा टप्पा पूर्ण करायचा आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आता ह्या एप्रिल महिन्यामध्ये कदाचित पुढच्या 15 दिवसामध्ये पोलीस भरतीची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा पोलीस भरतीची तयारी करत असाल तर जोरदार तयारी करा, कारण पोलीस होण्याची चांगली संधी आहे. कारण मागच्या एक्झाममध्ये, मागच्या भरती प्रक्रियेमध्ये थोड्या मार्कांनी राहून गेला असेल तर आता एक चांगली संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी, तुम्हाला गायडन्स करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. आपली ही एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे पोलीस भरतीची. यावर संपूर्ण पुस्तकांचे किट फ्री ऑफ स्वरूपात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. बॅचची व्हॅलिडिटी 12 महिने आहे आणि ही एक आपली संपूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्येही इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. दोन्ही बॅचमध्ये टेस्ट सिरीज आहे, PDF स्वरूपामध्ये नोट्स आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे आणि एक वर्षापर्यंत बॅच बघण्याची सुविधा आहे. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीसह इतर सर्व एक्झामचे व्हिडिओ आणि नवीन अपडेट पाहण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.